आज आपण मँगोपासून अजून एक नवीन रेसिपी करत आहोत, ज्या रेसिपीचं नाव मी तुम्हाला लास्टला सांगेल आणि लास्टला एक क्वेश्चन सुद्धा विचारेन मी तुम्हाला. त्या क्वेश्चनचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे, कारण जे मँगो लवर आहेत त्यांना तर इझी हे क्वेश्चनचं उत्तर माहीतच आहे. त्यासाठी मी आज इथे दोन आंबे घेतले. पहिले दोन आंबे आपल्याला अगदी गोड घ्यायचे, येलो आंबा बघून घ्यायचा. येलो आंबा घेताना कधी कधी तो आंबा उतरलेला असते तर अगदी थोडासा टेस्ट करून बघायचा की गोड आहे का, कारण या, या रेसिपीसाठी आपल्याला अगदी गोडच आंबा पाहिजे. त्यानंतर आपल्याला अर्धा आंबा यूज करायचा आहे आणि अर्धा आंबा आपल्याला तसाच ठेवायचा आहे. पुढे मी तुम्हाला सांगतेच की आपण अर्धा आंबा हा कशासाठी वेगळा ठेवला ते. आंबा तुमच्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता, फक्त थोडा जरी तुम्ही असा कट केला तरी पण चालते, कारण आपल्याला अर्धा हा मिक्सरच्या भांड्यालाच फिरवायचा आहे. त्याच्याने साईज तुम्ही तुमच्या मनाने कमी जास्त केली तरी चालते. अगदी इझी पद्धत आहे ही कट करण्याची, पटकन चम्मचच्या सहाय्याने तर पटकन निघून येते. तर मी इथं कट करून घेतलेला आंबा हा दोन भागामध्ये डिवाइड करून घेतलेला आहे. एक आपल्याला यूज करायचा आहे आणि एक तसाच ठेवायचा आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये जो आपण अर्धा भाग घेतला तो पूर्ण टाकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला दूध हे थंड घ्यायचंय. तुम्ही दूध पॅकेटचं घेतलं तरी पण चालतंय आणि म्हशीचं घेतलं तरी पण चालतंय, फक्त दूध अगदी थंड घ्या. कोणी पाहुणे आले आपल्याकडे तर पटकन होते पाच मिनिटामध्ये आणि अगदी पाहुणे खूप खुश होतील, इतकं टेस्टी सुद्धा होते होते हे. पाहुणे आल्यानंतर आपण लिंबू सरबत किंवा ज्यूस असंच काहीतरी बनवत असतो, तर हा काहीतरी वेगळा ऑप्शन आहे. त्यानंतर मी व्हॅनिलाचा एक क्यूब टाकून घेतला. तुम्ही व्हॅनिलाच्या जागी मँगो आईस्क्रीम टाकली तरी पण चालते. त्यानंतर थोडी साखर टाकून घेतली, दोन ते तीन चम्मच. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी केलं तरी पण चालते आणि वाढवलं तरी पण चालते. तुम्ही कितपत साखर खाता त्या पद्धतीने तुम्ही साखर टाकू शकता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला छान फिरवून घेतलं, अगदी बारीक करून घेतलं. बघा, कुठेही लम्स ठेवायचा नाही आपल्याला. त्यानंतर एक ग्लास घेतला, त्याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेतलेलं बॅटर टाकून घ्यायचं. नंतर थोडंसं व्हॅनिलाचा परत एक क्यूब टाकून घेतला. व्हॅनिलाच्या जागी तुम्ही मँगोची आईस्क्रीम यूज केली तरी पण चालते आणि नाही केली तरी पण चालते. मी इथे तीन क्यूब घे यूज केले आहेत आईस्क्रीमच्या, तुम्ही तीनच्या जागी दोन केल्या तरी पण चालते.
नंतर आपल्याला परत एकदा बॅटर टाकून घ्यायचं आणि नंतर आपल्याला मँगोचे जे आपण वेगळे ठेवले होते तुकडे ते टाकून घ्यायचे. नंतर टुटी फुटी आणि थोडे काजू बदाम, तुमच्या मनाने तुम्हाला जे ड्रायफ्रूट यूज करायचे ते करू शकता. आणि परत एकदा आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं. मी लास्टला सुद्धा एक व्हॅनिलाचा क्यूब यूज केला आहे, जे टोटल तीन झाले. आईस्क्रीमची खूप छान टेस्ट आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर परत एकदा मी काजू बदाम टाकून घेतले, टुटी फुटी. तर लास्ट प्रश्न मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला एक क्वेश्चन करीन, तर ही आपली तयार झाली आहे मँगो मस्तानी. मला नावसुद्धा सांगून देते. आणि तुम्हाला क्वेश्चन आहे माझा की मँगो मस्तानी ही कोणत्या शहराची खूप फेमस रेसिपी आहे आणि सर्वात जास्त खूप पसंत करतात तिथे? तर उत्तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा मँगो मस्तानी ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.
तोवर श्री स्वामी समर्थ.
जे मँगो लवर आहेत त्यांना या क्वेश्चनचं उत्तर इझिली माहीतच आहे. तर नक्की कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.